सेवालाल। Guru Seva TV YouTube channel तमारो स्वागत छ। तो ये चॅनल वडीती एक छोटी सी माहिती तमेन विचारेर छ। आज जे तमे विया माई हाई काई लगा मेलो छ हमेन मालम छेई, तो ई काई छ, तम कशा पद्धतीने काई कररे छो बा, एक व्यवस्थित समजान को हमेन। आणि हमार चॅनल जे ऑडियन्स उंदून भी मालम पडिये की कशे सारू काई वेरोच बा। ये हर एक वात जे तम आता हंडू घड्या वगैरे लगा मेलो छो, ये झाड काहीतरी कशा झाड काही लगा मेलो छो, अशी माहिती थोडा व्यवस्थित समजान को बा।
जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। ई विया गोर धाटीर पद्धतीती बांधरे छा। गोर धाटी कतो गोरूर वहिवाट, गोरूर संस्कृती, गोरूर कल्चर। ई इसवी सन पूर्व 8500 सालेर माई जना अफगाणिस्तानेर माई सिबी नामेर एक जिल्हा र, वो सिबी नामेर जिल्हार माई मेहेरगड करतानी एक मोटो गड र आणि वो गडे कनेती गोरमाटीर इतिहास सुरू होच। आणि जनाती ई पुरातन संस्कृती छ कतो मातृसत्ताक संस्कृती गोरमाटी छा आपण। आणि वो गोर धाटीर हसाबेती ई सोटा मुसळेर विया बांधरे छा। पेनार काळेती गोर धाटीर माईच कतो सोटा मुसळेर माईच ई गोरमाटीर विया नातरा बंधाते ते। एन सोटा कस आणि वन मुसळ कच। ये खेराळीर लकडार सोटा मुसळ छ। खेराळीर लकडार सोटा मुसळ एर सारू वापरणो लागच भिया। तो खेराळीर लकडा घणो मजबूत रच करन कच, वो मजबूतेरे हसाबेती ये छोरी छोरारो जीवन मजबूतेर माई जाणो वो ओरो लारेर एक हाई आशय छ। और नंतर जना आपण यात हांडी करडी वापरा छा, वो पाच ठिकाणे पर वापरा छा। करन कच की ई जे दनिया छ, ई जे पृथ्वी छ, पाच खंडेर माई व्यापमेली छ हानू करन कच। आणि वर नंतर ये जे आग ढाका आपण वापरा छा, गोरमाटीर जन्मेती लेताणी मरणेस्ताणी आणि मरणेती लेताणी, जसो की मरणेर माई आणि परणेर माई आपण जना वात करा छा, जना वायार माई आपण ढाकडार पान वापरा छा, जना मनक्या समाज आव जन बी आपण ढाकडार पानच वापरा छा, वायार माई बी आपण जना आकेर डोळी वापरा छा आणि मनक्या समाज आव जन बी आपण आकेर डोळी वापरा छा। अशी भक्कमशी वात गोरमाटीर जन्मेती लेताणी वायास्ताणी आणि वायाती लेताणी मरणेस्ताणी री जे वात छ, गोरूर तत्वज्ञान ई आलम दनियार माई सेती मोटो छ आणि गोरूर वैभवशाली इतिहासेर परंपरा ये वाया माईती आपण प्रेझेंटेशन करा छा। जना ई सोटा मुसळ गाडे, जना आतेर नायकेर हातेती आपण सोटा मुसळ रोपे आणि सोटा मुसळ रोपतुणा वर माई एक कोडी आणि 1 रुपया घाले। जना छोरीन जुने काळेर माई घरे माईती भार काढा जना ओ आडियान एक दोरी बांधताणी छोरी जो कोणी वत ढावलो बोलती ती, मत खोदो रे मारे बाबले रे सोने से आंगणा सोटा मुसळेरी खाड, सोने से आंगणा सोटा मुसळेरी खाड, मत खोदो रे हानू करताणी छोरी वर ढावलेम कच, मतलब की वो वैभवशाली इतिहासेर परंपरा, वो वतेती वो छोरी वर गीतेर माई केरी छ। कहा तो ये दनियार माई जन हिंदीर माई पुस्तक लकेवाळा लोक लके, ये सोने की चिड़िया था ये मेरा भारत देश। हानु करताणी हिंदीर माई पुस्तक लकेवाळ लोक लके, मराठीर माई पुस्तक लकेवाळ लोक लके की ये भारत कधी काळी या भारत देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता। अन गोरमाटीर माई कच की बा वीरा रे सोनो पितळ तारो देश रे। केर मतलब ई जे भारत छ, ई दनियारे पुटे पर एक सोनेरो देश र, उ माईरे काळेर माई कुणसे हसाबेती लूटपाट हेगी ये भारतेर उ भाग वेगळो छ, पण गोरमाटीर इतिहासेर परंपरा, ई वैभवशाली इतिहासेर परंपरा छ, उ ये वाया माईती आपण दिकाळा छा। अन गोरूर वाया पेनार काळेती आबेस्ताणी येज हसाबेती लागतो चलाव छ। अन वो आपण आज माईर काळेर माई भुलाडी पडगी ती करताणी गोर शिकवाडीरो मुखिया जेन हम आदरेती काशीनाथ नायक काछा, वो काशीनाथ नायक जन गोर शिकवाडी काढो आणि गोर शिकवाडीर लोक ये वाया बांधेन तांडो तांड फरते रच। हानू न समजणू की वो वाया नातरा ये गोर शिकवाडी वाळा उंदूर पद्धतीती बांधरेच। ई वाया नातरा गोर शिकवाडीर पद्धतीती छेचा, ई गोरमाटीर धाटी, गोरमाटीर रूढी, गोरमाटीर वहिवाटेर पद्धतीती ई वाया आपण बांधरेचा। पण वाया बांधेर काम गोर शिकवाडी सामुती हम कररे छा। अतरा शेरवड्यांग बोलतो हुयो, जय गोर, जय सेवालाल, जय काशीनाथ नायक।
तो जय सेवालाल भियाओ। तो आपणे सोबत जोड मेलते आपण शिवनारायण भिया राठोड आणि गोर शिकवाडी गोर सेना माई भिया काम करच आणि विया दळेर जिल्हा अध्यक्ष छ जालना जिल्हार। तो भिया खूप आचे तराती आपणेन मुसळ सोटार ये जे आग ढाकेर जे डाळी लगा मेले छ आपण ये हांडू गड्यार सारी व्यवस्थितपणे जबरदस्त माहिती देतने छ। तो असेच नवनवीन व्हिडिओ देखे सारू Guru Seva TV ये यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करो आणि तमार प्रतिक्रिया, काही प्रश्न छ तमार मने माई जे निर्माण वेरे छ तो हो कमेंट माई नक्कीच कळाव। तो अतरा बोलना थांबाचा। जय गोर, जय सेवालाल।